विद्यार्थी मित्रांनो, विज्ञान दिसायला एक विषय दिसतो, परंतु यामध्ये प्राणीशास्त्र, जीवशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि मानवी आरोग्य असे वेगवेगळे विषय समावलेले आहेत. आणि विज्ञान हा एक असा विषय आहे की ज्यामुळे तुमचं नाव लिस्टमध्ये असू शकतं आणि जर का त्याच्या अभ्यासामध्ये तुम्ही कमकुवत पडला की तुम्ही त्या लिस्टच्या बाहेरही असू शकता. मग तुम्हाला जर पोस्ट मिळवायची असेल तर विज्ञानाचा अभ्यास तर करावाच लागेल आणि त्यासाठी ज्ञानदीप अकॅडमीच्या विज्ञान माइंड मॅप शिवाय तोड नाही. या ज्ञानदीप अकॅडमीच्या विज्ञानाच्या माइंड मॅपमध्ये तुम्हाला कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी भेटणार आहे चार्ट्स, डायग्राम्स आणि ग्राफिक्सच्या माध्यमाने. आणि त्याचं उत्तम उदाहरण नुकतीच झालेली राज्यसेवेची पूर्व परीक्षा. टोटल 20 प्रश्नांपैकी 8 प्रश्न थेट या माइंड मॅप मधनं आलेले होते. मग तुम्हाला पण जर का पोस्ट मिळवायची असेल आणि विज्ञानाचा अभ्यास एकदम सोयीस्कर करायचा असेल तर ज्ञानदीप ऑल इन वन ॲपच्या माध्यमाने तुम्ही हा जो माइंड मॅप आहे हा घरपोच मागवू शकता आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद.